आम्हाला डोकंच नाही, त्यामुळं आमचं वाटोळ झाले दानवे साहेब. आमच्या डोक्यावर दुसरंच त्यामुळं आमची ही परिस्थिती झाली. मुंडे साहेबाला भारतीय जनता पार्टीने दम दिला होता. ह्या भारतीय जनता पार्टीची नियत आणि नीती आपल्याबद्दल चांगली नाही, स्पष्टपणाने मी सांगतो. मुंडे होते तो बापासारखा माणूस होता, म्हणून भैया आम्ही त्यांच्याबरोबर युती केली. आज आमच्या डोक्यावर चढून वर गेलेत. भाजप एवढा मोठा आहे तर मग काँग्रेस राष्ट्रवादी का फोडतोय होते? सेनेचे आमदार का फोडतोय? तुमच्यात हिंमत आहे ना, लढा ना बॅटल टू बॅटल. तुम्ही ह्यांचे आमदार कशाला फोडतोय? मोठा आहे ना. तर या सर्वांचा समन्वय करा, यांची माती केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. हे काय करतात? आम्ही पोपट बोलत होतो म्हणून हेच तर चालत होतं, आता पोपटच नाही त्यांच्याजवळ. ओबीसीचा ठेका घेणारे कोणता बाप आम्ही, तुम्ही नाही काळजी करू. स्वतःचा पक्ष घेऊन आम्ही चाललेलो आहे. मंडल आयोगाची निर्मिती 1990 नंतर टोपे साहेब झाली. त्यावेळेस इंजिनिअरिंग कॉलेजला होतो आणि मंडलच्या मोर्चा काढायला मला एक जणांनी सांगितलं होतं. मला काहीच माहीत नाही मंडल बिंडल. आम्ही ओपनमध्ये गेलो होतो. आम्ही विरोधात म्हणजे मंडल आयोग लागू झाला नाही पाहिजे यासाठी सांगलीच्या कलेक्टरवर मोर्चा काढला. आणि मी ज्यावेळेस गेल्यानंतर एक प्राध्यापक होते दलित समाजाचे, त्यांनी मला बोलवलं, अनकर तुम्ही कुठल्या समाजाचं? तर म्हणलं I am belongs to the shepherd community, Dhangar. आमच्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलेलं आहे, तुमच्यासाठीच हा मंडल आयोग आहे. हे ज्यावेळेस पुस्तक वाचून दिलं तेव्हा मी पुन्हा 4 दिवसानं दुसरा अड्डा काढला. समर्थनाथ बांधवांनो, ओबीसीचं काय झालंय भैया, आमचं डोकंच नाही, आम्हाला डोकंच नाही, त्यामुळं आमचं वाटोळ झाले दानवे साहेब. आमच्या डोक्यावर दुसरं कोणतरी, त्यामुळं आमची ही परिस्थिती झाली. या देशामध्ये 62% आहे, 62%. जिस समाज का दल है उस समाज का बल, जिस समाज का दल नाही त्याची बेदखल आहे. बेदखलमध्ये आम्ही अडकलोय. पहिला विरोध आम्हाला काँग्रेसनं केला साहेब. काकासाहेब काही आयोग लिहिला आणि एक नोट खाली टाकली, पण मी या मताचं नाही की यांना नाही म्हणून. बघा आमच्या अन्याय किती, आमचं नेतृत्व नाही, जाणणं नाही काय. या देशामध्ये 11,000 IAS officer आहेत, 11,000 मध्ये 9,000 एकाच समाजाचे आहेत आणि 1,500 IAS officer दलित आदिवासी आहेत. आमचा ऑफिसरच नाही. घटनेच्या चर्चेत निर्णय ओबीसी समाजच नाही. मग ह्याचा नेता नाही, प्रशासक नाही. पालकमंत्री जर तुमचा असेल तर DM बी तुमचा पाहिजे ना राजेश भैया. आपण म्हणतो जर DM collector आपला ऐकत नसाल तर त्या मंत्रिपदाला अर्थ नसतो. ओबीसीनो आमच्या डोक्यात आलं गणपती जयंती, दहीहंडी, 18-18 दिवस हे करत बसलो. देवांची पूजा केलीच पाहिजे, आम्ही देव आहे, पण हिंदू मधले आमची भागीदारी कुणी नाकारलेली आहे. या देशात आपलं खाल्लं नाही, या देशातल्या ख्रिश्चनाने आपलं खाल्लं नाही, यातल्या मराठ्यांनी ठाकूरांनी आपलं खाल्लं नाही. खाणारे वेगळेच आहेत आणि त्या दोस्त म्हणतोय. आता राजापूरकर भाषण सांगत होते तेव्हा मी ऐकत होतो, ते काय म्हणले, कुठला पक्ष ओबीसीचा DNA. मी त्यांच्यावर 5 वर्ष होतो ना.
डीएनए काय आहे ते मला माहित नसेल ना. बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, हुकलेले रस्ते आहेत, हुकलेल्या रस्त्यातनं चालणारी जात म्हणजे ओबीसी. हे काय नाही, तुम्हाला तुमच्या हक्काची आणि अधिकाराची लढाई लढावं लागेल. तुमचा हा अर्थ आहे, व्हीपी सिंगांना बीजेपीनं पाठिंबा दिला, अभिनंदन भारतीय जनता. पर ज्यावेळेस मंडल लागू व्हायला आला, हक्क आणि अधिकार मिळायला लागला, त्यावेळेस यांची चर्चा झाली आणि त्याचं सरकार पाडलं गेलं. खरा दोषीदार कोण आहे रे? खरा दोषी कोण आहे? गोपीनाथ मुंडे पार्लमेंटमध्ये बोलत होते, डॉक्टर राजीव सातव. त्या दिवशी मी बी पार्लमेंटच्या बाहेर होतो, मी आत नव्हतो साहेब, मला आत जाऊन दिलं नाही, तुम्ही जाऊन दिलं नाही, मी बाहेर होतो. त्यावेळेस शरद यादव, मुलायम सिंग, गोपीनाथ मुंडे, राजू शेट्टी होते, डॉक्टर राजीव सातव होते आणि समीर भुजबळ खासदार होते. मी ओबीसीच्या खासदाराला भेटलो, पाया पडून सांगितलं ह्या बिलाला करा. मुंडे साहेबाला भारत पार्टीने दम दिला होता. साहेब, मुंडे साहेब जर म्हणलं तुम्ही नाही पाठिंबा दिला तर बीडमध्ये मी पत्रकार आहे आणि सांगणार आहे, वंजाऱ्यानो, मुंडे साहेब आपल्या बाजूचे नाही. त्या गोपीनाथ मुंडेचं पार्लमेंटला समर्थन दिलं.